कुपवाडच्या वृद्ध सेवाश्रमाचे कार्य मानवतावादी असून आश्रमाला सर्वतोपरी सहकार्य करू असं आश्वासन जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे आणि महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितले. डॉक्टर्स डे निमित्त वृद्ध सेवाश्रम कुपवाड यांच्या वतीने सांगली मिरज परिसरातील मान्यवर डॉक्टरांचा सत्कार सोहळा पार पडलाय. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख घुगे आणि मनपा आयुक्त गुप्ता यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ doctor Riyaz Mujawar, doctor Ram Lade, doctor Swapnil Patil, doctor Wadkar, doctor Jaydev Shetty, doctor Wasim Mujawar, doctor Jayashree Patil, doctor Magdum यांच्यासह डॉक्टर मंडळींचा सत्कार करण्यात आलाय. स्वागत महावीर सौंदते यांनी केले. यावेळी आश्रमाच्या सुरू असलेल्या उपक्रमाची माहिती आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांनी दिली. सत्कार मूर्तींच्या वतीने डॉक्टर रियाज मुजावर यांनी मनोगत व्यक्त करत आपल्या वडिलांनी प्राध्यापक शरद पाटील सरांच्या बरोबर राजकीय आणि सामाजिक काम केलं असल्याने लहानपणापासूनच मला सरांच्या व्यक्तिमत्वाची ओळख झाली. माझ्या वैद्यकीय क्षेत्रातील कार्याचा त्यांना मोठा अभिमान होता. त्यांच्या पुढाकाराने माझ्या सन्मानाचा कार्यक्रम झाला होता असं यावेळी म्हटले. डॉक्टर जयश्री पाटील, डॉक्टर वसीम मुजावर यांनीही आपली मनोगते व्यक्त केलेत. उपस्थित डॉक्टर मंडळींनी आश्रमातील वृद्धांना मोफत वैद्यकीय सेवा देणार असल्याचं सांगितलंय. आश्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया आडमुटे, संचालक डॉक्टर उदय जगदाळे, डॉक्टर प्रकाश काळे यांचाही सन्मान करण्यात आलाय. यावेळी आश्रमाचे संचालक सर्वश्री दादासाहेब पाटील, अशोक पाटील कोकळेकर, मुबारक संधी तसेच प्रणव पाटील, प्राध्यापक बबन पाटील, SA Patil, प्राध्यापक रजपूत सर, रंगराव शिंपुगडे, सन्मती गौंडाजे यांच्यासह आश्रमातील आश्रित उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरोज बाबर यांनी तर संयोजन रेखा माळी, अहिंसक धोत्रे, आप्पासाहेब वालेकर यांनी केले.
वृद्धाश्रमाचं आभार मानतो, सर्व इथं मान्यवरांचा आभार मानतो. आणि माझी फक्त विनंती याच्यामध्ये राहील की आपण वृद्ध सेवाश्रम म्हणण्यापेक्षा त्याला कल्पवृक्ष सेवाश्रम म्हटलेलं चांगलं आहे. जसा कल्पवृक्ष वाढत जातो, प्रत्येकाला सावली देत जातो, तसं प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाचं त्याच्या आयुष्यामध्ये समाजासाठीचं जे योगदान आहे ते फार महत्त्वाचं अमूल्य योगदान आहे. आणि ज्या वेळेला आपण सर्वजण मिळून यांची सेवा करतोय ती भावना आपल्यामध्ये दिसून येते. पण माझं एवढंच एक सजेशन राहील, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि पोलीस विभाग म्हणून आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत. आमची जेव्हा काही आपल्याला मदत लागेल, गरज पडेल, कृपया करून आम्हाला कळवत चला. आम्ही सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.
असेल, मी ऑलरेडी विचारत होतो की एखादा ओपन स्पेस जर आपल्याला वृद्धासाठी पार्क म्हणून डेव्हलप करता आला तरी नेहमी 100% आपण करण्याचा प्रयत्न करूया. त्या व्यतिरिक्त आज ज्या कार्यक्रमासाठी आपण इथे जमलेलो आहोत, जसे जसे आपले वय वाढते तसे तसे आपल्याला डॉक्टरांच्या साथ खूप जास्त लागतो आणि त्यामुळे इथे जे आपण डॉक्टर्स डेचा कार्यक्रम इथे साजरा करतोय ते खूप महत्त्वाचे आहे आणि मला वाटतं एकदम चांगली जागेवर आपण त्याचा सत्कार करतोय जिथे त्यांनी जे सेवा निस्वार्थ सेवा जी त्यांनी दिली आहे, त्याच्या खऱ्या अर्थाने त्याचं जे यश आहे ते इकडेच दिसायला बघायला मिळतंय आपल्याला. खूप सुंदर कार्यक्रम आहे. मला वाटतंय की अजून जे आपले पुरस्कारार्थी आहेत त्यांना अजून बोलायचं आहे, ते जास्त वेळ मी घेणार नाही.
वर्ष दिली. त्यानंतर सरांचा जो आजार होता तो 2021 पासून होता, पण शेवटचा मला वाटतं एक आठवडा सोडला तर शेवटच्या दिवसांपर्यंत सरांनी लोकांसाठी काम केलं. प्रत्येक ऑफिसमध्ये जाण्यासाठी किंवा कुठे, त्यांनी मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. सर इतके आजारी असून सुद्धा डिस्चार्ज झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कुठल्या तर प्रोग्राममध्ये, कुठल्या तर ऑफिसमध्ये मला भेटायचे. सरांसारखी लोकांसाठी जी तळमळ होती ती सेवेमध्ये सरांसारखं दुसरं व्यक्तिमत्व होत नाही. सरांनी जे समाजासाठी केलं त्यापासून आपण प्रेरणा घेतोय आणि सगळ्यांना सांगतो की आपण जे काही करत असतो तेच आपण फॉलो करतो. त्यामुळं सगळ्यांनी आपल्या आई वडिलांची सेवा करा. ते करणं हे सगळ्यात मोठं चांगलं कार्य आहे जे आपण आयुष्यात करू शकतो. Thank you.